नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला मित्र गोविंद भालेराव. आता आपण पाहणार आहोत मित्रांनो, मुगावरील किडीचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात झालेला आहे. आता बाजारामध्ये मित्रांनो बऱ्याच प्रकारचे औषध आहेत, पण सध्या औषधाचा रिझल्ट कुठल्याच भेटत नाही मित्रांनो. मूग पिकावरील सध्या मावा, तुडतुडे, thrips याचं नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो UPL कंपनीचे ulala flonicamide 50% WG असलेलं सर्वात भारी रिझल्ट देणारं औषध आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कापूस आपल्या मुगातील
मावा तुडतुडे.
पूर्ण मावा, तुडतुडे, माशी पूर्ण गायब झालेले आहे.
पांढरे.
कुठल्याच प्रकारचा प्रादुर्भाव राहिलेला नाही मित्रांनो. आता टवटवीत असा मूग झालेला आहे, पाहू शकता. हे चार बेडवर आम्ही लावलेला आहे मित्रांनो मूग, सोयाबीन आणि तूर. 4 बाय 4 अंतर आहे. कसं आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.